नमस्ते, मी सुजय सुंदरराव देसाई. माझ्या कवितेचा विषय आहे शिक्षक. माझ्या आयुष्याला सुंदर वळण देणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी ही कविता समर्पित. शिक्षक. विश्वात या सर्वोच्च स्थानी सदैव असे शिक्षक, विद्यार्थी आणि राष्ट्राचा तोच असे खरा रक्षक. ज्ञानाचा शाश्वत अढळ दीपस्तंभ तो, विद्यार्थ्यांच्या भविष्यात नित्य रममाण तो. कल्याणात तयांच्या विश्व आनंदी त्याचे, आनंदी ते चेहरे पाहून मन तयाचे नाचे. गुरु मायबाप सखारूपात शिष्य तयास पाहती, शब्दही आशीर्वाद होऊनी तयाचे अंतःकरणात राहती. हृदयातून त्याच्या नित्य शुद्ध प्रेमाचा झरा वाही, विद्यार्थी वजा जाता त्याच्या आयुष्यात काय राही. हातात हात घेऊन दिशा जीवनाची तो दाखवी, ओळ ओळ वाचताना माणूसही वाचण्यास शिकवी. पुस्तकासह देई जीवनमूल्यांचे तो धडे, ज्ञान शिदोरीने तयाच्या जीवन सुंदर घडे. दुःख निराशेच्या गर्तेतून तो लेकरास बाहेर काढी, दिव्य वाणीतून तयाच्या आत्मविश्वास नित्य वाढी. निरागस लेकरांना अढळ तो ध्रुव तारा दिसे, अनेक तप्त जीवांसाठी तोच गार वारा असे. शील कर्तव्य क्षमेचा तो महासागर, अगणित ज्ञानरत्नांचा तो असे आगर. स्वावलंबन स्वाभिमान बाणवी अंगी लेकरांच्या, विवेक संयम अन सेवा रुजवी हृदयी त्यांच्या. अशा आदर्श शिक्षकाचे नित्य स्मरण करावे, सद्गुण तयाचे नित्य जीवनी आपुल्या आचरावे. अस्तित्व खऱ्या शिक्षकाचे जगास तारक असे, चारित्र्य संपन्न पिढीची त्याच्याकडूनच आशा असे, त्याच्याकडूनच आशा असे. धन्यवाद.